विवाहितेसोबत प्रेमसंबंध असताना प्रियकर व महिलेचे वारंवार वाद व्हायचे. यातून प्रियकराने विवाहित महिलेची हत्या केल्याची घटना भुसावळ तालुक्यातील साकेगाव येथे रात्रीच्या सुमारास घडली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून भुसावळ तालुका पोलीस स्थानकात हत्येप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पोलिसांनी संशयित आरोपीला ताब्यात घेतले आहे. भुसावळ तालुक्यातील साकेगावमधील भिलाटी परिसरात वास्तव्यात असलेली सोनाली कोळी वय 26 असे घटनेत मृत महिलेचे नाव आहे. सोनाली ही पती व मुलीसोबत राहत होती. दरम्यान तिचे गावातीलच संशयित सागर रमेश कोळी वय 28 यांच्यासोबत प्रेमसंबंध होते. मात्र मागील काही दिवसांपासून सोनाली व सागर यांच्यात वारंवार भांडणे व्हायची. यातूनच सागर हा 25 सप्टेंबरला रात्री 11:30च्या सुमारास सोनालीसोबत वाद घालत तिला शिवीगाळ करून मारहाण करत होता. यावेळी परिसरातील विनोद कुंभार हे त्यांच्यातील भांडण सोडवण्यासाठी गेले होते.